नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये या लेखी आश्वासनासाठी जालन्यातीलच वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे हे 7 दिवसांपासून उपोषण सुरू करत आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पाथर्डी शहरात मुख्य चौकात ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केला. यावेळी टायर जाळून सरकारचा निषेध करण्यात आला. सरकार जाणीवपूर्वक आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करत असून समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप आंदोलन करताना केला आहे. सरकारने ओबीसी समाजाच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला आणि आंदोलन घडवण्याचा प्रयत्न केल्यास हे आंदोलन अतिशय उग्र स्वरूपात होईल, असा इशारा ओबीसी सभेचे नेते दिलीप खेडकर यांनी दिलाय.
मागील साधारणतः 6 महिन्यापासून ओबीसी आरक्षणाचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय. याच्यामध्ये ओबीसी समाजाने शांतताई मार्गाने उपोषण करून निवेदन देऊन त्या ठिकाणी आमच्या ओबीसीच्या आरक्षणावर जे काही मराठा समाजाकडून अतिक्रमण झालेलं आहे, खोट्या नोंदीच्या आधारे त्यांना ओबीसीचे सर्टिफिकेट दिले आहेत, ते त्वरित रद्द केले पाहिजेत. त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्याचा जो काही त्या ठिकाणी अध्यादेश काढलेला आहे तो त्वरित रद्द केला पाहिजे. अशा मागण्या घेऊन आम्ही मागील 6 महिन्यापासून याच पाथर्डी शहरामध्ये आमरण उपोषण केलं होतं. त्या ठिकाणी नागनाथ गर्जे यांनी 5 ते 6 दिवस या ठिकाणी उपोषण केलं. भगवानगडाच्या पायथ्याशी कीर्तनवाडी येथे तिथं प्रल्हाद कीर्तने यांनी 14 दिवस त्या ठिकाणी उपोषण केलं. आम्ही रस्ता रोको आंदोलन केलं, तरीही अजूनही आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य झालेल्या नाहीत. म्हणून आमच्या ओबीसीचे प्रतिनिधी प्राध्यापक हाके आणि त्यांच्याबरोबर वाघमारे या ठिकाणी वडीगोद्री येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्या ठिकाणी प्रशासन शासन पाहिजे तसा त्या दखल घेत नाही आहे, आमच्या मागण्या मान्य करत नाहीत. म्हणून काल आम्ही धुळे हायवेच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रोको केलं होतं. आज या ठिकाणी पाथर्डीमध्ये याच मागण्यासाठी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आणि एवढं करूनही जर शासनाने प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज रस्त्यावर उतरला शिवाय राहणार नाही. आणि जसं मराठ्याच्या झुंडशाहीला शासन बळी पडलं, जर शांततेच्या मार्गाने जर हे शासन ऐकत नसेल तर आम्हालाही त्या ठिकाणी ना इलाजास्तव झुंडशाही करावं लागेल आणि आमच्या मागण्या त्या ठिकाणी मान्य करून घ्याव्या लागतील. आपल्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाला माझी एवढीच विनंती आहे की आमचे 2 योद्धे त्या ठिकाणी उपासमारीने तडफडत आहेत, त्यांचं कधी काय होईल सांगता येत नाही आहे, त्यांचा बीपी त्या ठिकाणी लेवल एकदम कमी झालेली आहे. तेव्हा आमचा ओबीसीचा अंत न पाहता आमच्या त्वरित मागण्या मान्य कराव्यात अशी माझी शासनाला कळकळून विनंती आहे. धन्यवाद.